काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, एक कुटुंबवत्सल गृहस्थ गरिबीत कालक्रमणा करीत होता. श्री गुरूंवर त्याचा अत्यंत विश्वास होता. तो वरचेवर त्यांच्या दर्शनास जात असे. एकदा गरिबीने होरपळलेल्या स्थितीत तो श्री गुरूंच्या दर्शनास व्यंकटापुरास गेला होता. त्या भाविक भक्ताची व श्री गुरूंची फार सलगी होती. श्री गुरूंच्या सानिध्यात तो गृहस्थ एक दोन दिवस राहिला असता एके रात्री श्री गुरूंनी स्वप्नात दर्शन देऊन दोन पैसे दिल्याचा त्याला भास झाला. पुढे उजाडल्यावर तो रोजच्याप्रमाणे श्री गुरूंच्या दर्शनास गेल्यावेळी श्री गुरु, "ए नारायण भट्टा, आज विहिरीच्या काठावर हंडा भरून ठेवून पाणी तापव, म्हणजे तुला दोन पैसे देतो," असे म्हणत मोठ्याने हसू लागले. ते ऐकून त्यास आश्चर्य वाटून तो अनन्यभावाने श्री गुरूंच्या पाया पडला. पुढे जसजसे दिवस जाऊ लागले तसतशा त्याच्या संसारातील सर्व अडचणी दूर होऊन त्याचे दिवस सुखात जाऊ लागले. असो. इसवी सन 1911 सालची गोष्ट. लेखकाचे वडील सांगलीस सिटी पोलीस लाईनीत राहत असत. ते फौजदार होते. इसवी सन 1910 साली शिरहट्टीस असताना जरी ते मूळचे नास्तिक होते तरी श्री गुरूंच्या महात्म्याने प्रभावित होऊन त्यांनी श्री ब्रह्मानंद गुरूंचा अनुग्रह घेतला व ते निस्सीम भक्त बनले. इसवी सन 1911 साली ते आजारी पडले. त्यांना डबल न्यूमोनिया झाला होता. त्यावेळी सांगलीचे सिव्हिल सर्जन डॉक्टर देव यांनी त्यांची आशा सोडली होती. लेखक त्यावेळी अवघा 7 वर्षांचा होता. आम्हा कुटुंबियाच्या तोंडचे तर पाणीच पळाले होते. एक दिवस असा चमत्कार झाला की रात्री श्री गुरु वडिलांच्या स्वप्नात आले. वडिलांच्या अंगावरून त्यांनी हात फिरविला व "अंताजीपंत, घाबरू नका, संकट टळले, आता तुम्हास बरे वाटू लागेल," असे सांगून ते जाण्यास उठले. वडील त्यांच्या पायावर डोके ठेवण्यासाठी प्रयासाने वळून सरकण्याचा प्रयत्न करू लागले.
ही त्यांची धडपड पाहून लेखकाची माता घाबरली व तिने काय पाहिजे, असे का करता म्हणून विचारले. तेव्हा ते श्री ब्रह्मानंद महाराज आले होते, त्यांचे दर्शन घेत होतो असे म्हणाले. आम्हा सर्वांना वडिलांना भ्रम झाला असावा असे वाटले. आता तुला बरे वाटेल असे श्रीगुरू सांगून गेले असे जरी वडिलांनी आम्हास सांगितले तरी आमचा विश्वास बसेना. पण आश्चर्य असे की दुसऱ्या दिवशी सकाळी डॉक्टर देव रोजच्याप्रमाणे तपासणीस आले. त्यावेळी त्यांनी आता पेशंट हातचा घास जात नाही असे आपणहून जेव्हा सांगितले तेव्हा वडिलांची हकीकत आम्हास पटली. तेव्हापासून जो उतार पडला त्याने तब्येत झपाट्याने सुधारली. तेव्हापासून लेखकाचे वडील श्रीगुरूंचे कट्टर भक्त बनले. असो. धुंडशीजवळ अरण्यात गोमुखातून पाणी पडत असलेली एक पुष्करणी आहे. तेथे एक पुरातन शिवमंदिर आहे. हे स्थान गंगीभावी या नावाने प्रसिद्धीस आलेले पुण्यतम क्षेत्र आहे. अनेक भाविक लोक सूर्यग्रहणाच्या व चंद्रग्रहणाच्या वेळी पर्वकाळात स्नानासाठी तेथे जात असतात. म्हणून त्या भागात त्या जागेला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. एकदा सूर्यग्रहणाच्या वेळी श्रीगुरू हे हुबळीजवळील छब्बी या गावी मुक्कामास होते. श्रीगुरू 10-20 लोकांना बरोबर घेऊन बैलगाडीतून पर्वकाळात स्नान करण्यासाठी गंगीभावी क्षेत्रास गेले होते. सकाळी 10 वाजता ग्रहण सुटताच स्नान करून बरोबरच्या लोकांनी स्वयंपाकाच्या सिद्धतेस सुरुवात केली होती. मसाल्याचे तळलेले कडबू, रावणभात आणि सारभात असा स्वयंपाक होता. देवास नैवेद्य, आरती वगैरे करून सर्वांनी दुपारी 3 वाजता जेवण उरकले. आता भांडी घासण्याचा कार्यक्रम हाती घेण्याचा लोकांनी विचार केला, मात्र इतक्यात भुकेने व्याकुळ झालेले 10-20 लमाण तेथे आले. श्रीगुरू एका झाडाखाली बसले होते. त्यांना पाहून त्या सर्वांनी त्यांना नमस्कार केला व आम्हास फार भूक लागली आहे, जेवू घाला अशी त्यांना विनंती केली. तेव्हा श्री गुरूंनी आपल्या परिवारातील मंडळीस हाक मारून या लमाणांना पोटभर जेवू घाला असे सांगितले. ते ऐकून परिवारातील मंडळींनी विनयाने, शिल्लक राहिलेला स्वयंपाक फार थोडा आहे, तो कसा पुरणार, लोक जास्त आहेत अशी चिंता व्यक्त केली. श्रीगुरूंनी असू दे, तुम्ही वाढून टाका, श्रीराम समर्थ आहे एवढेच म्हटले. परिवारातील भाविक मंडळींनी त्या लमाण लोकांना पानावर बसविले व शिल्लक अन्न त्यांना वाढले. आश्चर्य असे की ते सर्व लोक पोटभर जेवून संतुष्ट तर झालेच, शिवाय आणखी 3-4 लोकांना पुरेल इतके अन्न शिल्लक राहिले. असो.
साधक हो, पुढील भागात देखील आपण परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज यांच्या अद्भुत लीला व आठवणी ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.